भारतीय न्यायव्यवस्था ही न्यायाच्या गतीसाठी आणि सर्वसमावेशकतेसाठी ओळखली जाते, परंतु उच्च न्यायालयांमध्ये सुनावण्या पूर्ण झाल्यानंतर निकाल घोषित करण्यात झालेले अनावश्यक आणि दीर्घकालीन विलंब आमच्या जलद न्याय या मौलिक अधिकाराला धक्का पोहोचवतात. सर्वोच्च न्यायालयाने या चिंताजनक समस्येकडे गांभीर्याने लक्ष वेधले असून न्यायप्रक्रियेत विश्वास टिकवण्यासाठी आवश्यक ती सुधारणा करण्याचे निर्देश दिले आहेत. सर्वप्रथम सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले आहे की उच्च न्यायालयांनी 3 महिन्यांच्या आत सुनावणी पूर्ण झालेल्या प्रकरणांचा निकाल जाहीर करणे बंधनकारक आहे. जर 3 महिन्यांच्या आत निकाल निघाला नाही, तर त्या प्रकरणाची यादी संबंधित उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशाच्याकडे पोहोचवावी लागेल आणि पुढील 2 आठवड्यांत तो निकाल देण्याची जबाबदारी संबंधित बेंचकडे सोपवावी लागेल. हे निर्देश न्यायप्रक्रियेत पारदर्शकता व जबाबदारी आणण्यासाठी महत्त्वाचे पाऊल आहे. याचबरोबर सर्वोच्च न्यायालयाने व्हेरी डिस्टर्बिंग म्हणजे अत्यंत चिंताजनक अशी भावना व्यक्त केली आहे की काही उच्च न्यायालये अनेक वर्षांपासून सुनावणी झालेल्या प्रकरणात निकाल देणेच विसरून जात आहेत. या मुद्द्यावर न्यायालयाने ठरविले आहे की सर्व उच्च न्यायालयांनी जानेवारी 2025 रोजी किंवा त्याआधी ठेवलेल्या प्रकरणांमधील सुनावणीनंतर अद्याप निकाल निघालेल्या प्रकरणांची उजवी माहिती एक महिन्याच्या आत सुप्रीम कोर्टला सादर करावी. काही उदाहरणे पाहिली तरी झारखंड उच्च न्यायालयाने सुप्रीम कोर्टाच्या हस्तक्षेपानंतर दीर्घकालावधीसाठी थांबवलेल्या 10च्या आसपास प्रकरणांमध्ये पाच ठराविक अपराधी प्रकरणांमध्ये न्याय प्राप्त करण्यासाठी कार्यवाही त्वरित केली आणि निकाल जाहीर केले. यात जिवंत शिक्षा संदर्भातील गुन्हेसुद्धा होते. यामुळे स्पष्ट होते की निर्देश मिळताच न्यायालये इच्छेनुसार कार्य करू शकतात. म्हणूनच नियम जेथे स्पष्ट, काटेकोर आणि अंमलात येतील, तिथेच प्रभावकारी ठरतात. हे सुधारित नियम लागू होणं न्यायप्रक्रियेच्या विश्वसनीयतेसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण न्याय मिळवण्यासाठी न्यायालयात धावणे एखाद्या व्यक्तीची अंतिम आशा असते आणि ती आशा निरर्थक ठरू नये यासाठी वेळेवर निर्णय अत्यावश्यक आहे. न्यायप्रक्रियेत गती आली तर सर्वसामान्य लोकांमध्ये न्यायासाठीचे आत्मविश्वास वाढेल, संसाधनांची बचत होईल आणि कायद्यातील भ्रष्टाचार आणि अनिश्चितता कमी होईल. हे लक्षात घ्यावे की 3 महिन्याच्या मर्यादेची नोंद, कारण निर्देश आणि पुढील कारवाईची सूचना सर्वोच्च न्यायालयाने ठरविली आहे. ही सुधारणा न्यायप्रक्रियेतील धीम्या हालचालींना रोखण्यास आणि न्यायाच्या मूळ तत्वाला पुनरुज्जीवित करण्यास मदत करेल. आपल्याला पण या सुधारणा, त्यांचे फायदे आणि अपेक्षित परिणाम या संदर्भात जनचेतना निर्माण करणे आवश्यक आहे, कारण न्याय हा सार्वजनिक जीवनाचा पाया आहे.